एस टी बस तीस फूट खाली खड्ड्यात कोसळली. म्हैसाळ येथे कर्नाटक एस टी बस व ट्रॅक्टर अपघातात बस खड्ड्यात उलटली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची के ए तेवीस एफ दहा झिरो पाच ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. याच दरम्यान कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर एम एच दहा डी एन पंच्याण्णव सत्तावन्न येत होता. यावेळी एस टी बसची ट्रॅक्टरला धडक झाली. चालकाचा ताबा सुटल्याने बस अंदाजे तीस फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली. या बसमधून जवळपास चाळीस प्रवासी हे प्रवास करीत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक मात्र बराच वेळ बसमध्ये अडकलेला होता. बस चालकाचा पाय मोडलेला आहे. शर्थीचे प्रयत्न करून बस चालकाला बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले.
अ, म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं, तर ते त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. अ, असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, अ, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.
बस पलटी होऊन आपल्याकडे जवळजवळ अठरा पेशंट आता आतापर्यंत आलेले आहेत. त्यामध्ये महिला, पुरुष तसेच लहान बाळ यांचा समावेश आहे. परंतु प्रत्येकाला आमच्या डॉक्टरांनी सगळ्यांना एक्झामिनेशन केल्यानंतर मेजर असं कुठलीही घटना घडलेली नाही. प्रत्येकाला किरकोळ असा मार लागलेला आहे. सिरियस असा कुठलाही पेशंट नाही. प्रत्येकाचे C T scan, X-ray, investigation चालू आहे आणि प्रत्येकाला आपण ॲडमिट केलेलं आहे, ज्यामध्ये अठरा पेशंट अद्याप आलेले आहेत. अजूनही दोन तीन पेशंट येतील, परंतु जे पेशंट आम्ही तपासलेले आहेत त्या पेशंटमध्ये कुणालाही जास्तीचा मार लागलेला नाही. सर्व पेशंटला आम्ही ॲडमिट केलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही.